हाय, आमचा दादू. आम्ही आज आलेलो इकडं मोहोज बुद्रुकला आणि आज तो आपल्याला दाखवणार त्याच्या शेताची पूर्ण आणि पूर्ण प्रमाणे सवारी. त्यांनी काय काय केलं शेतामध्ये, त्याच्या झाडांची मस्त तो माहिती सांगणार.
Hello guys, welcome to Didi's blog. ये देख, ये बघा, मी मराठीमध्ये बोलते. हे बघा तुम्ही किती बघा, इथं आहे ना, इथं कपाशी लावणार आहे आम्ही आणि इथं ऊस लावणार आहे आम्ही आणि सगळं शेत हराभरा आहे आणि आतमध्ये संत्र्याचा बाग आहे, सगळं फुले आणि बघू शकता तुम्ही. आता आम्ही नेक्स्ट पार्ट, आता आम्ही तिकडे ऊस लावणार आहे आणि चला माझं. Hello guys, welcome guys. ये देख सकते हो आप कितने मोठे मोठे हैं.
चल इकडे. केस चांगले राहतात.
मी चांगलं, मी मराठी आहे पण मी हिंदी बोलतो कधी कधी. आता मी मराठी बोलतो. आणि नारळाच्या तेलनी जास्त डोकं बुरकं नाही आणि माझे झालेले मी नाही मी.
नारळ पिल्यानी मॅगी.
ये देख सकते हो आप किती किती मोठी मोठी तिकडे तिकडे. हे बघ, हे पण किती मोठे. तू पण काय बोल. गाइस, अभी दीदी देख लिए, अभी चलो ये जाके बोलते. चलो, ये बघू शकता तुम्ही. हे बघा तुम्ही किती मोठे मोठे नारळाचे झाड. आणि दीदी ते हे बेटा येऊ शकतात.
मॅकडॉल.
ये मैकडॉल, ये हमारा बहुत नुकसान करता है. ओ दीदी है ना, ये हमारा ही है, तो मेरी बहन है बड़ी. और ये देख सकते हो कितना पर दीदी उधर बुलाओ.
हिसकी.
ये देख सकते हो.
नाही नाही.
दीदी, दीदी, ये बांबू, हे संत्र्याचं झाड, याला छोटे छोटे आले संत्रे. आणि हे परत हे लिंबाच्या झाडाची सावली, तिथं किस्सा झालं ते मी नंतर सांगू. आणि ह्याला कट करायची लय जरूरत आहे, ह्याला कट नाही करायची, पण इथे किती काटे आहे.
चाट.
Welcome. हे देख सकते हो, पूर्ण क्षेत्र हे संत्र्याचं बाग आहे.
क्षेत्रा.
हे पेरूचं झाड संत्र्याला साठी आहे. आणि चला पुढं.
चला.
थोडं जरा बोललं नाही का?
हे बघा, आम्ही नांगरले आहे, सरे मारलेले आहे.
सगळ्या मारल्यात.
चला पुढं.
आमचा
त्यासाठी बाहेर आणायचे. दीदी हे आहे, हे हे आहे आणि पहिले टाकलेले होते आणि लिकीची काढलेले आणि ना सरप पाडलेले आहे त्याच्यामुळे आणि तोच. चला हे बघा वीर, त्यांनी आमचा ड्रम नेऊन मागच्या आठवड्यात टाकला होता. आम्हाला पैसे पण नव्हते. हे वेळेस पहिली फार आता आमचा ड्रम कापला नाही, थोडस कापलाय पण आम्ही टेन्शन. आणि समोर विहीर बनवली आहे. तर बघा थोडी माती आहे. बघा न्यूज. हे बघा, हे लिंबू, हे लिंबू पिकल्यावर आम्ही ह्याला हे पिकल्यावर आम्ही ह्याला गाळून घेणार आहे, सुकणार आहे. नाही, पहिली घेणार, मग सुकून घेणार, मग रात्रभर भिजून घालू. त्याच्यानंतर त्याचा रस काढून, त्याच्यानंतर काढून आमची कापाशी होईल,
गाळून रस काढ. जेव्हा आमची दुसऱ्या पाण्याला येईन तेव्हा आम्ही
दुसरं पाणी येईल तेव्हाच आम्ही त्याला टाकू फवारा. त्याच्यामुळं झाडावर किडे येणार नाही. आणि तुला माहिती आहे का ह्या लिंबाचा किस्सा तुला माहिती का?
कंट्रोल.
मी तुला सगळ्यांना सांगतो. हे दीदी बघू राहिली तुम्ही दोनलाच मी सांगतोय. हे एक चित्ता बसला होता याच्यावरती आणि खाली एक माणूस होता, तसं सकाळी झाला होता.
ओके.
आणि दीदी सबस्क्रायबर म्हणायला लागले कोण होतं कोण होतं, आणि खरंच सांगा आमची शेती आणि तुम्हाला ते शेती दाखवून आणि तिकडचं आम्ही नंतर येऊ. हे बघा आमची विहीर आणि तो मेन आकडा आहे आणि इथे आम्ही सगळं पाणी घेतो शेतात. आणि
थांब ना.
आता नाही, आता बस झालं.
एक तर राहिलंच दी फोन समोर.
नाही.
ती आमची दुसऱ्या दिवशी खत टाकत आहे, खत टाकत आहे. फुलाचे झाड रेडवाले. आणि हे माझं कार्यक्रमच आहे बघा दीदी.
किती जण आलते आणि आतमध्ये डेकोरेशन हे रेड वाला कपड्यांचे रेड टाकले बघ, बघू शकतो रेड.
कुठे गेला
दीदी वर कॅमेरा हे बघू शकतो लाल. आणि मी एक झोका वर बसलो मी नाव करून वरती बघा डेकोरेशन. आणि हे बघा, हे माणसं, हे आणि हे आणि हे आणि हे, हे नाही, हे नाही, हे फुलं नाही.
हे हे कलर काय का?
आणि हे आणले आणि हे आणले आणि पेरूच झाड. चल, हे हे आहे काय? ॲलोवेरा.
हा, ॲलोवेरा.
तर त्याला म्हणते म्हणते कोरपडा कर.
ॲलोवेरा आहे.
कोर.
ना शिक्षण लागतं ना डिग्री लागते, शेती करायला मनगटात दम लागतो.